येवला शहरामध्ये नांदगाव रोड भागामध्ये जनावरांचं मांस असल्याची माहिती गोरक्षकांना मिळताच सदरील ठिकाणी गोरक्षकांनी पाहणी करण्याकरता गेले असतानाच यावेळी काही येथील अज्ञातांनी या गोरक्षकांवर दगडफेक करून हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यामध्ये काही गोरक्षक जखमी झालेले असून याच घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं येवल्यातील विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. तरी हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाईची मागणी देखील यावेळी या गोरक्षकांकडून करण्यात आली आहे.
गौ माता. आज आम्हाला कोणता रोड येतो आपला?
नांदगाव रोड.
आज आम्हाला नांदगाव रोड येथे गुप्त माहिती मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोरक्षक तिथं स्पॉट रेड करण्यासाठी पोलीस प्रशासनाला घेऊन सोबत गेलो होतो. तर तिथं आम्हाला गोमांस आढळून आलं. तर तिथलं काही महिलांनी व पुरुषांनी काही सर्वांनी मिळून आमच्याकडे काही रोहिंग्या बांगलादेशी तिथं घुसखोरी करून राहतात ते, त्यांनी सर्वांनी आमच्यावर दगडफेक केली, कोणी चॉपरनी मारलं. आमचे 3 गोरक्षक गंभीर जखमी झाले आहे. यांना लवकर पोलीस प्रोटेक्शन, पोलिसांनी यांच्यावर लवकर कठोरात कठोर कारवाई करावी व आम्हा सर्व गोरक्षांना जे काय आज झालेलं आहे हे इथून पुढे होऊ नये व तेवढ्या 24 घंट्याच्या आत हे सर्व जे आरोपी आहे त्यांनी आमच्यावर तलवारीनी चाकूने हल्ला केलेला आहे. काही जण तिथं बंदुका घेऊन आले होते आमच्यावर हे करायला. आम्ही परस्त्री माते सन्मान बघतो, त्याच ताईने आज आमच्यावर दांड्याने हल्ला केलेला आहे. आम्ही तिथं जाऊन त्यांना ताई आई सोबत शिवाय बोललो नव्हतं, पण ती परस्त्रीच आमच्यावर आज दांडे लाठी काट्याने आमच्यावर मारहाण केली. जय श्रीराम, जय गोमाता. लवकरात लवकर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे.